गावचे आदरणीय अशोकजी काळे उर्फ आमच्या सगळ्यांचे आप्पा या ठिकाणी आलेले आहे. आपण सर्वप्रथम शाळेच्या वतीनं त्यांचं स्वागत करूया. मी आपल्या शालेय समितीचे अध्यक्ष आदरणीय योगीजी बेबे यांना विनंती करतो की सरांचं या ठिकाणी स्वागत करावं. त्याचबरोबर त्यांच्या समेत आलेले आपल्या सगळ्यांचे मित्र आणि ज्यांनी बालकाश्रमामध्ये आज कमीत कमी 50 मुलांचा ते सांभाळ करतात असे आदरणीय पंधारे सर यांचंही स्वागत या ठिकाणी आदरणीय लेंबे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कॅमेरा.
धन्यवाद. जय श्रीराम. मुलांनो, जय श्रीराम.
आणि आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय योगीजी बिवे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही या ठिकाणी मी स्मितला विनंती करतो, आपण स्वागत करा. मुख्यमंत्री झाले तुला टाळ्या. बस, व्हिडिओ पाहिला की आपले आश्रममधली सगळी मुलं छानपैकी छत्री उघडून त्या छत्रीतून जात होते. इतका छान व्हिडिओ होता, मला तो खूप आवडला. मी सर्व ठिकाणी शेअर केला. खरं तर मुलांना ज्या गरजा असतात त्या गरजा ओळखून त्या वस्तू देणं, म्हणजे वस्तू देणारे खूप लोक भेटतात आप्पा, पण गरजेच्या वस्तू देणारे तुमच्यासारखी लोक खूप कमी भेटतात. एकदा आप्पांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. आणि खरी कन्सेप्ट काय ते आपण आदरणीय पंधारे सरांकडून समजून घेऊया. मी आदरणीय विलाजी पंधारे सरांना विनंती करतो की आपण मुलांना शुभेच्छा पण द्याव्यात नवीन शैक्षणिक वर्षाच्या आणि या उपक्रमाविषयी सांगावं.
हा. जय श्रीराम. प्रथमतः मी या ठिकाणी आपले शाळा समितीचे अध्यक्ष माननीय योगेश दुबे साहेब, माझे मित्र, त्यानंतर आपले मुख्याध्यापिका मॅडम खराडे मॅडम, त्यानंतर माझे मित्र गिरीश सर, त्यानंतर लेंबे सर, या सर्वांच्या या ठिकाणी या म्हणजे छान प्रकारे आमचं स्वागत केलं, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आणि एक छत्र्या वाटप म्हणजे छत्र्या द्यायचं उद्दिष्ट असं आहे का आपणचे एक नातेवाईक आहे, तुम्हाला सांगतो, आणि माझा चांगला जवळचा मित्र आहे, तो बजरंग दलाचा कार्यकर्ता आहे निगुट म्हणून, पण त्यांनी मला सांगितलं होतं का सर माझं नावाचा कुठं उल्लेख जास्त करू नका म्हणून. तर त्यांनी काय केलं होतं, आपल्या अनाथ आश्रमातल्या मुलांना छानपैकी अशा एक महिन्यापूर्वी त्यांनी त्या ठिकाणी छत्राचं वाटप केलं. आणि छत्राचं वाटप केल्यानंतर काय झालं सर तुम्हाला सांगतो का आज वास्तविक पाहता आमुंडी गावाने सगळी ही जी लेकरं आहे समजी ही अनाथ निराधार म्हणजे बालगृहातली मुलं आहे सगळी, तर ती ग्रामस्थांनी म्हणा, आज शिक्षकांनी म्हणा, आज सगळी ती आपली लेकरं समजून या ठिकाणी शिक्षणाला या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी आणली. आणि त्यानंतर त्या ग्रामस्थांनी काय केलं आहे का म्हणजे अविनाश फलके साहेब झालं, ज्ञानेश्वर फलके साहेब झालं, यांनी प्रामुख्यानं योगेश बिबवे असे 2-3 कार्यकर्त्यांनी लीड घेऊन आज त्या ठिकाणी म्हणजे आमुंडी ते पूर्णपणे ते जे काय बालगृह आहे पळचिक्याचं त्या ठिकाणी येण्या जाण्याची पूर्णपणे सोय केलेली आहे. आणि ती सोय केल्या असल्यामुळं मुलांना आमच्या पावसात यायचं जायचं काय प्रश्नच येत नाही, कारण मुलं येतात तर अक्षरशः दारात येतात आणि सकाळी उठली का परत शाळेत जाताना त्या दारातूनच गाडीत बसतात. आणि काय व्हायचं, त्या छत्र्या तर त्या मुलांना दिलेल्या आहेत, मला त्या छत्र्या माझ्याकडे त्या राहिल्यामुळं मला त्याचं असं टेन्शन यायचे का छत्री जर मुलांना जर आमच्या दिली तर ती जर गरजोपयोगी नसल्या कारणानं काय होईल, ती आमची लेकरं काय करतील मग घराघरात फिरून नाहीतर वर खाली असे छत्र तरी उघडून, तर काय होतं, गरज असली तर माणूस त्या गरजेचा वस्तूचा उपयोग चांगला वापर करू शकतो, पण ज्यावेळेस त्याची गरज नसते ना मग त्याचं काय होतं, त्याचं खेळणं होऊन जातं. आणि खेळणं झालं तर या छत्रीचं काय होईल, मग त्या लेकरांच्या हातून उगाच विनाकारण म्हणजे नुकसान व्हायला नको छत्रीचं. आणि मला वाटायला लागलं का नाही या छत्रीचा उपयोग आपल्याला चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, म्हणून म्हणजे मी प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगतो का काय व्हायचं, उगाच अनाथ आश्रमाला एखादी मदत येते आणि ती मी कुठेतरी लगेच मी आजीच्या जीवावर बायजी उदार आणि सासूच्या जीवावर जावाई सरदारी म्हणे है ना, तसे त्या पद्धतीने उगाच मग 15 सरांना दिले, 15 सरांनी दुसरीकडे दिले, असा समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा गैरसमज व्हायला नको म्हणून मी काय केलं का जे आपणचे जे नातेवाईक आहेत निघोट म्हणून त्या मित्राला माझ्या फोन केला का म्हटलं बाबा रे तू छत्र दिल्या मान्य आहे, म्हटलं तुझं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, पण कंडिशन अशी म्हटलं का जी मुलं आपली आहेत त्या मुलांना छत्रीचा वापर होत नाही. आज आमुंडी गावचे जे काही ग्रामस्थ आहेत, तिथली जी काही लेकरं आहेत लांबून लांबून येतात काही, तर आपण असं केलं तर का आपल्याला जशी आमुंडी गावच्या लोकांनी जशी आपली लेकरं स्वतःच्या लेकराप्रमाणे आज पदरात घेतलीत, मग जर समजा तुमच्या ज्या छत्र्या दिल्यात तर त्या त्या छत्र्या जर मी समजा आमुंडीच्या जे काही आजूबाजूच्या परिसरामधून जे काही मुलं मुली एकत्र येतात लांबून पावसात, तर त्यांना दिलं तर काय होईल? तर तो मला म्हटला सर काही अडचण नाही आहे, तुम्ही जो काही म्हणजे सुचवले ते अतिशय योग्य आहे बरं का गणेश सर. म्हणजे थोडक्यात त्या जो दातृत्व ज्यांनी केले त्याची रिसर मी त्याला जी काही म्हणजे छत्र्या कुठे देणार त्याचं सगळं माहिती देऊन त्याची रिसर परवानगी घेऊन आज या ठिकाणी आपल्या गोळेगावचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत म्हणजे काँग्रेस आईचे कार्यकर्ते माझे मित्र आदरणीय अशोक आप्पा काळे साहेब यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी मी छत्र्या केवळ या ठिकाणी मी निमित्त मात्र आहे. जो छत्री देणारा जो आहे निगोट माझा मित्र, या ठिकाणी मी त्या माझ्या मित्राचे मी खरंच मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि समाजाने कृपया असा गैरसमज करून घेऊ नये का बाबा पंधराला दिलं, बालगृहाला दिलं म्हणजे तो लगेच तिकडे वाटतो, असा गैरसमज घेऊ नये म्हणून मी जाहीरपणे सांगतो का आमच्या बालगृहाला उपयोगी नसल्या कारणानं ज्यांनी या छत्रीचं दातृत्व केलं त्याची रितसर परवानगी घेऊन आज आमुंडी गावचे जे काय लांबून येणारे जे काय मुलं मुली आहेत यांना या ठिकाणी छत्रा आमचे मुख्याध्यापक मॅडम आहेत त्यांच्याकडं या ठिकाणी आम्ही निमित्त मात्र होऊन दिलेलं आहे. माझं मी काम केलेलं आहे, बाकी काय नाही. परत एकदा ज्यांनी छत्र दिल्या त्या माझा मित्र निगोट बजरंग दलाचा कार्यकर्ता त्याच्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी मस्तपैकी त्या छत्रांचा स्वीकार केला, तुमचा सुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. छानपैकी छत्रीचा वापर चांगला करा, मस्तपैकी पावसाळा होईपर्यंत तरी कमीत कमी ती जपून वापरा छानपैकी. ओके. आणि जी काय आता नवीन तुमचं जे काही शैक्षणिक वर्ष सुरू झालं तर त्या शैक्षणिक वर्षाला तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना आणि आदरणीय जे काही गुरुजन वर्ग आहे सगळे, तर या सर्वांना मी माझ्या वतीनं, आमच्या बालगृहाच्या वतीनं, आमच्या अशोक आप्पा काळेंच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव वेदिका उद्धव खंडागळे. या छत्र्या खूप छान आहे आणि ज्यांनी दिल्या त्यांचं मी खूप खूप आभार मानते.
साहिल गणेश खलके, ज्यांनी आम्हाला छत्र्या दिल्या त्यांचं मी आभार मानतो. जे गाडीतच जातो, मी परत येतोच आनंदानं. जे लांबून येतात त्यांना मी.
अरे वा, एक नंबर.
छान.
ओके.
मी इयत्ता पाचवीत शिकते. आम्हाला छत्र्या दिल्या म्हणून आम्हाला आनंद.
जे भेटले ते सुद्धा दुसऱ्यांना देत जावं, ही जी प्रेरणा आहे. आणि आपण जी काम करतो ना सर, तर त्याची प्रेरणा आपली मुलं सुद्धा घेत असतात. आज तुम्ही ज्या उद्देशाने आश्रममध्ये मिळालेल्या छत्र्या इथं घेऊन आलात, आम्ही सांगायच्या ऐवजी मुलांच्या सुद्धा तोंडून आलं की आम्ही गाडीतून येतोय, आम्ही दुसऱ्यांना देणार.
दुसऱ्याला देणार. हा ना, खरे.
ही जी भावना आहे ना, ही महत्वाची आणि ही एकमेकांमध्ये घेणं हे खरं तर खूप महत्वाचं आहे, आज त्याची गरज आहे. खरंच हा उपक्रम खूप स्तुत्य आहे आणि त्यातून तुम्ही जी बगल दिली उपक्रमाला, म्हणजे तुम्ही मगाशी म्हणलात की असा कोणाचा गैरसमज होऊ नये, म्हणजे काही ना असं वाटतं की बुवा आश्रमला दिले हे दुसरीकडे घेऊन गेले, पण ज्याची आपल्याला गरज नाही त्या वस्तूची ज्याला गरज आहे त्यांच्यापर्यंत ती वस्तू पोहोचवणं खरं तर हे खूप चांगली गोष्ट आहे.
हा
आपण पुन्हा एकदा आदरणीय पंधारे सरांसाठी, आदरणीय अशोक आप्पाजी काळेंसाठी आणि ज्यांनी या छत्र्या दिल्या त्या आदरणीय निगोट या सर्वांसाठी आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. हा, एक उघडा. अरे वा, छान टाळ्या.
छान वाटतं ना पोरांनो? हा
कसं वाटतंय तुम्हाला? छान छान वाटतंय का?
मस्त आहे ना?
छत्री छान आहे का?
हा बरं का बाळांनो, छत्री फिरवताना समजा असं गोल गोल फिरूच वाटलं ना फिरवायचं, पण मोजकंच फिरवायचं आणि थोड्या वेळ फिरवायचं. हा हा, डोळ्याला लागले नाही पाहिजे.
डोळ्या बिळ्याला लागायचं. घेतले का रे फोटो?
घ्या आता ते वाटतील आप्पा. चला.
हे थोडी फिरवा ना छत्री. हा, अशी अशी मस्त. चेहरा दिसला पाहिजे आपला.